आम्ही गेलो होतो काल गणपती बघायला आणि इथं माझ्या मिस्टरांच्या मित्राचा गणपती आहे, ते झालं आहे का बघायला पण गेलो होतो. आणि आम्ही इथं माघ महिन्यातला गणपती पण बुकिंग करायला देतो. आणि इथं बुकिंग सुरू आहे, गणेश मूर्तीची बुकिंग सुरू आहे. हे त्रिशूळ जर तुम्हाला पाहिजे असेल तर. आणि मंगलमूर्ती कलानित्य इथे ॲड्रेस दिला आहे खाली, तुम्ही जाऊ शकता बुकिंग करण्यासाठी इथं.
कस्टमर आला ना, असं फिरला असता. एवढा तिथे 10 बाय 12चं रूम आहे ना, कस्टमर कसं आहे, फक्त एवढ्या मांड्या लावल्या असत्या, लाईनीत असे कस्टमर फिरले असते. आता इथं मी बघा, आता हे दाखवायला पण टाइम नाही बघा, हे सगळं केलंय मी, हे बघा, टाइमच नाही भेटत तुम्हाला.
हा मस्त वाटतंय हे, मस्त फिनिशिंगला पण भारी दिसते सूट. हा पब्लिक दाखवायला आणि
आणि आता इथं बुकिंगसाठी आले आहेत ते, वरतून आता बाप्पाची मूर्ती काढतायत. एक काढली, दुसरी, आणि त्यांना पसंत आली आहे, ही बुकिंग केली त्यांनी. बघा खूप छान आहे. आणि यांचे फिनिशिंग मस्त असते, गणपतीला फिनिशिंग मस्त करतात ते. बघा एक ही झाली बुक. आणि कमेंटमध्ये सगळ्यांनी गणपती बाप्पा मोरया बोला. ही माऊलीची. आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की क्लिक करा आणि कमेंट पण करा, जास्तीत जास्त कमेंट पण करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट पण करा.
फिनिशिंग जास्त आहे म्हणून माझे रेट जास्त आहे. आणि आता लोकल काम केलं ना तिथं
बरं डायमंड वर्क असतं.
हां.
ते आत्ताच घेऊन चला म्हणते.
स्कूल डे पप्पा.
स्कूल डे बाप्पा.
आणि इथं मला त्यांनी सांगितलं थोडंसं पाण्याने वल्ल करा जरा जरा जरा, कारण ते गणपती बुकिंग करायला आले म्हणून दाखवत होते ना, म्हणून मला सांगितलं.
हे अशी साधे आणली तेव्हा काय वाटत नव्हतं, पण कलर जेव्हा झाला तेव्हाच बोललो ना, एक नंबर ना. एवढीच ठीक आहे स्वामी.
तेवढीच मस्त. चला मग बाय. व्हिडिओ कसा वाटला तो नक्की कमेंटमध्ये सांगा.